अहो रवी भाऊ होते तेव्हा त्यांनी वाडीत किती जणांना मदत केली, किती जणांना कामानी, किती जणांना पैशानी. आणि आता ते नाही तर आपल्याला काय करायला नको?
हा पण आम्हाला कुठे मदत केली होती त्यांनी?
तुम्हाला काय मदत करायची गरज आहे? तुम्हाला जमिनी आहेत ना.
काय म्हणलं?
बरं काकू, मारू काम बिम करू लागतो का नाही?
तू करतो का पहिलं सांग.
आमच्या घरचं सगळं मीच करीत असतोय.
असं ना, येतेच एक दिवस बघायला तुझ्या घरी.
हो. आई, आत्ताच पाहिजे होते पैसे.
अरे देतील ना ते उद्या नक्की, तसं खोटं नाही बोलत बघ कधी ते.
पण आत्ताच पाहिजे होते, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे.
बरं असं आहे का?
हो.
थांब जरा.
त्यांच्या मुलींचं ऑपरेशन सांगितलं डॉक्टरांनी, त्यासाठी आम्ही सर्वजण पैसे गोळा करतोय.
नाही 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 नाही, पैसे बिशे काय नाही जमणार.
मी काय सांगितलं होतं तुम्हाला, एक रुपया नसतो देत तो.
काय म्हणाला?